नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय मराठी यातील व्याकरण या भागातील काळाचे प्रकार बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण हे काळाचे मुख्य प्रकार जर पाहिले तर त्यामध्ये पहिला आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ आणि तिसरा आहे भविष्यकाळ. आलं लक्षात? तर या प्रमुख काळांपैकी आज आपण जो टॉपिक शिकणार आहोत तो आहे वर्तमान काळ आणि त्याचे उपप्रकार. आलं लक्षात? विद्यार्थी मित्रांनो, वर्तमान काळाचे चार उपप्रकार पडतात. याआधी वर्तमान काळ म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. मग वर्तमान काळ म्हणजे काय, की जी घटना आता सध्या स्थितीमध्ये चालू आहे ती. आलं लक्षात? म्हणजे बघा, मी आता तुम्हाला शिकवतोय की नाही, ही गोष्ट कोणत्या काळात चालू आहे? वर्तमान काळात चालू आहे. आणि ह्या वर्तमान काळाचे मग चार उपप्रकार पडतात. पहिला उपप्रकार जो आहे साधा वर्तमान काळ, दुसरा आहे अपूर्ण वर्तमान काळ, तिसरा आहे पूर्ण वर्तमान काळ आणि चौथा आहे रीती वर्तमान काळ. आलं लक्षात? आता एक एक काळ आपण समजून घेऊया. आलं लक्षात? तर पहिला वर्तमान काळातील साधा वर्तमान काळ हा उपप्रकार आपण शिकूया मित्रांनो. तर बघा, तुम्हाला काही उदाहरण इथे दिसत असतील. तर पहिलं उदाहरण आहे रमाकांत गाणे ऐकतो. पहिलं उदाहरण काय मित्रांनो? रमाकांत गाणे ऐकतो. दुसरं आहे दादा सायकल चालवतो. आलं लक्षात? दुसरं काय आहे? दादा सायकल चालवतो. तिसरं आहे पक्षी किलबिल करतात. तिसरं काय आहे? पक्षी किलबिल करतात. मग या तिघ उदाहरणांवरून तुम्हाला असं समजलं असेल की बघा, रमाकांत गाणे ऐकतो, दादा सायकल चालवतो आणि पक्षी किलबिल करतात. हा कसा वर्तमान काळ आहे? साधा. ह्या ज्या घटना आहेत त्या वर्तमान काळामध्ये सुरू आहे, म्हणजे सध्या स्थितीमध्ये सुरू आहे, म्हणून या काळाला काय म्हटलं जाते? साधा वर्तमान काळ. आलं लक्षात? कसा आहे वर्तमान काळ? साधा वर्तमान काळ. यानंतर आपण पुढील उपप्रकार बघणार आहोत, अपूर्ण वर्तमान काळ. आलं लक्षात? तर यामधले जर आपण वाक्य बघितले तर आहे पूनम अभ्यास करत आहे, आई भाजी चिरत आहे, मुले क्रीडांगणावर खेळत आहे. बघा, तर या वाक्यांना जर तुम्ही वाचलं किंवा बघितलं तर तुमच्या अशा लक्षात येईल की जी घटना आहे ती चालू आहे, ती पूर्ण झालेली आहे का? नाही, ती कशी अपूर्ण आहे. जसं पूनम अभ्यास करत आहे, तिचा अभ्यास झालेला आहे का? नाही, अजून करते, म्हणजे तिचा अर्धा अभ्यास झालेला असेल. त्यानंतर आई भाजी चिरत आहे, म्हणजे आईची भाजी चिरून झालेली नाही, ती अर्धीच झालेली आहे. त्यानंतर मुले क्रीडांगणावर खेळत आहे, त्यांचं खेळून अजून झालेलं नाही. मग जेव्हा अशी स्थिती असेल की एखादी गोष्ट अजून पूर्ण झालेली नाही पण ती सध्या स्थितीमध्ये चालू आहे, त्याला म्हणतात अपूर्ण वर्तमान काळ. त्याला काय म्हणतात? म्हणजे मुलं क्रीडांगणावर खेळत आहे म्हणजे स्थिती सध्या चालत आहे पण ते कार्य पूर्ण झालेले नाही, ती घटना पूर्ण झाली का? नाही. म्हणून जेव्हा अशी वर्तमान काळात चालणारी घटना असते आणि ती अपूर्ण असते तेव्हा तिला म्हणतात अपूर्ण वर्तमान काळ. तो काळ कोणता असतो? अपूर्ण वर्तमान काळ. लक्षात? यानंतर पुढील उपप्रकार आपण बघणार आहोत, पूर्ण वर्तमान काळ. पुढील प्रकार कोणता आहे? पूर्ण वर्तमान काळ. आता बघा, जसा अपूर्ण वर्तमान काळमध्ये क्रिया अपूर्ण होती, पण आता पूर्ण वर्तमान काळामध्ये काय होईल की क्रिया कशी होईल? पूर्ण होईल. माझ्या ताईने गाणे गायले आहे. सूर्य पश्चिमेला मावळला आहे. संजय घरी पोहोचला आहे. बघा, जी घटना आहे ती चालू होती आणि आताच काय झाली आहे? संपली आहे, पूर्ण झाली आहे. तेव्हा आता लागलीच की माझ्या ताईने गाणे गायले आहे, म्हणजे क्रिया कशी आली? पूर्ण आली, प्रसंग पूर्ण झाला, घटना पूर्ण झाली. सूर्य पश्चिमेला मावळला आहे म्हणजे तो आता मावळला म्हणजे त्याचं पूर्ण झालं. मावळत आहे का तो? नाही, मावळला आहे. मग ज्या वेळेस अशी घटना की जी वर्तमान काळात चालू होती पण आता ती संपली आहे, पूर्ण झाली आहे, त्यावेळेस त्या उपप्रकाराला आपण काय म्हणतो? पूर्ण वर्तमान काळ. काय म्हणतो? पूर्ण वर्तमान काळ. लक्षात? हे तुम्हाला तिसरं उपप्रकार समजला वर्तमान काळाचा. चला आता पुढील उपप्रकार आपण बघणार आहोत. आता पुढील उपप्रकार जो आहे त्याचं नाव आहे रीती वर्तमान काळ. पुढील उपप्रकार कोणता आहे मित्रांनो? रीती वर्तमान काळ. मग यात दिलेले उदाहरण आपण बघूया. बघा, संध्या गीत गात असते, रोहिणी चित्र रंगवत असते, आई उत्तम पदार्थ बनवत असते. बघा, ह्या घटना जर तुम्ही बघितल्या किंवा हे जे वाक्य आहे जर तुम्ही वाचन केले तर तुमच्या असं लक्षात येईल की क्रिया कशी आहे, पुन्हा पुन्हा होते. म्हणजे गात असते, रंगवत असते. एकचदा रंगवले का तिने चित्र? नाही, ती रंगवत असते, ती चित्र काढत असते. जसं आपल्या वर्गात वैदेही चित्र काढत असते, असते की नाही? बरोबर आहे की नाही?
कृष्णा गाणं गात असतो. असतो की नाही? कारण काय, वारंवार ती घटना घडते. तसंच संध्या गीत गात असते, रोहिणी चित्र रंगवत असते, आई उत्तम पदार्थ बनवत असते. एकचदा उत्तम पदार्थ बनवते काही नाही, कंटिन्यू कसं आहे, पुन्हा पुन्हा तसंच बनवत असते. आणि ज्या वेळेस एखादी क्रिया वर्तमान काळामधली पुन्हा पुन्हा मित्रांनो घडत असते त्याला म्हणतात रीती वर्तमान काळ. त्याला काय म्हणतात? रीती वर्तमान काळ. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्याकरणामधील काळाचे प्रकार आणि त्यामधला पहिला जो काळ आहे वर्तमान काळ, याचे उपप्रकार आपण शिकलो. पहिला उपप्रकार साधा वर्तमान काळ, दुसरा उपप्रकार अपूर्ण वर्तमान काळ, तिसरा उपप्रकार पूर्ण वर्तमान काळ आणि चौथा उपप्रकार रीती वर्तमान काळ असे उपप्रकार आज आपण शिकलो. साध्या वर्तमान काळामध्ये क्रिया कशी असते? घडत असते, तो साधा असतो. अपूर्ण वर्तमान काळामध्ये काय असते की क्रिया कशी आहे? अपूर्ण राहते, ती पूर्ण अजून झालेली नसते. मुले क्रीडांगणावर खेळत आहे, खेळता येते अजून, पूर्ण झाली का क्रिया? नाही, ती अपूर्ण आहे. पूर्ण वर्तमान काळामध्ये काय होते का, क्रिया कशी झाली? आता संपली. सूर्य मावळला आहे, मावळला की नाही? हा. त्यानंतर पुढील जे आहे रीती वर्तमान काळामध्ये काय मित्रांनो, का आई उत्तम पदार्थ बनवत असते, म्हणजे वारंवार बनवते, म्हणजे पुन्हा पुन्हा ती गोष्ट घडते. एखादी रीत आहे म्हणजे ती काय प्रथा आहे. जसं आपला शाळेचा 100% निकाल लागत असतो, लागतो की नाही? म्हणजे वारंवार लागतोय, प्रत्येक वर्षी लागतो, दरवर्षी लागतो. म्हणजे पुन्हा पुन्हा एखादी क्रिया जेव्हा घडते त्याला म्हणतात रीती वर्तमान काळ. पण ती घटना कुठली पाहिजे? वर्तमान काळामधील पाहिजे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण व्याकरणामधील काळाचे प्रकार, त्यामधील वर्तमान काळ आणि त्या वर्तमान काळाचे उपप्रकार आपण आज शिकलो. तुम्हाला नक्कीच हे जे उपप्रकार आहे ते चांगल्या पद्धतीने समजले असेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.